नमस्कार. सौरभ नैनाला म्हणत असतो, नैना तू मला दहा ते बारा लाख रुपये येत्या दोन दिवसात देणार होतीस, पण तू मात्र अजिबात दिले नाहीस. आता बस झालं नैना, खूप शांत राहिलो, आता मात्र मी शांत राहणार नाही. आता तुझ्या घरात येऊन तुझ्या घरातल्यांना मी सत्य सांगणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा नैना बोलते, प्लीज असं नको करूस, समजून घे ना, तुझ्या अशा वागण्याचा त्रास होऊ शकतो, अरे माझा संसार मोडू शकतो, मला या घरातून हकलून देण्यात येऊ शकतं. त्यावेळेला सौरभ म्हणतो, याचा विचार तू आधी करायचा होतास, पण आता मात्र मला तुझ्यासोबत नाही कोणतीच डील करायची नाही, मला आता येऊन घरात सर्व सत्य सांगायचंच आहे. तेव्हा मात्र नैना खूपच घाबरते. नैना त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण सौरभ मात्र काहीच ऐकत नसतो. शेवटी सौरभने फोन ठेवलेला असतो. नैना सौरभ सौरभ अशी हाक मारत असते. तेवढ्यात तिथे राहुल आलेला असतो आणि राहुल नैनाला बोलतो, नैना अगं काय झालं, एवढी हायपर का झालेस? नैनाला खूपच घाम फुटलेला असतो. ते बघून राहुल बोलतो, नैना अगं काय झालं, तू एवढी हायपर का झालेस? तेव्हा नैना बोलते, राहुल खरं सांगायचं तर काही नाही, अरे या अशा सिच्युएशन मध्ये असं होतं. तेव्हा मात्र राहुल बोलतो, नैना मला समजतंय तू हायपर झालेस ते दिसतंय, नैना मला कळत नाही असं नाही, सगळं मला कळतंय बरं का, मला सगळं समजतंय, पण आता मात्र बस झालं. तेव्हा मात्र राहुल बोल असं बोलल्यावर नैना बोलते, राहुल अरे काय कळतंय तुला, अरे काही नाही, मला असाच घाम फुटला होता, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. तेवढ्यात मात्र नैना मोठ्याने बोलते, बस झालं आता, मला तुझं हे ऐकायचंच नाही. तेवढ्यात राहुल बोलतो, बस नैना पाणी पी आणि नंतर मला शांत होऊन सांग. तेव्हा मात्र नैना काहीच बोलत नसते. तेवढ्यात खालून आवाज येतो, नैनाताई लवकरात लवकर खाली ये, सौरभ आलाय तुला भेटायला. हे ऐकताच नैना खूपच घाबरते, तिला खूप घाम फुटलेला असतो. त्याच वेळेला राहुल बोलतो, नैना अगं हाच तुझा तो मित्र ना सौरभ, ज्याने तुझ्या प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट तुझ्याजवळ दिलेत, चल बरं झालं तो आलाय ते, मी त्याच्याशी बोलूनच घेते, निदान बोलले तर बरंच होईल ना. तेव्हा मात्र लगेच नैना खाली आलेली असते आणि नयना खाली येताच ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला कला सौरभला विचारते, सौरभ अरे तू तू इथे कसा काय? तेव्हा लगेच सौरभ बोलतो, खरं सांगायचं तर कला, मी नयनालाच भेटायला आलो होतो. मला तुम्हाला एक सर्वांना सर्व सत्य सांगायचं आहे. खरं तर या सर्व सत्यांमधून मला बाजूला व्हायचं आहे. आज जे काही झालंय ते माझ्यामुळे झालंय आणि मला याची जाणीव आहे. तुमच्यासारख्या थोर माणसांची फसवणूक मला नाही करायची. तेव्हा कला बोलते, काय झालंय? तेव्हा लगेच नयना बोलते, तो मला भेटायला आलाय ना कला, आम्ही बोलतो, चल सौरभ आमच्या बेडरूममध्ये चल. तेव्हा मात्र कला म्हणते, थांब नयनाताई, सौरभ इथे सगळ्यांशी बोलायला आलाय, तू त्याला असं बेडरूममध्ये घेऊन जाऊ शकत नाहीस आणि तुझा नवरा आहे इथे. तेव्हा मात्र नयना खूपच घाबरते. त्यावेळेला कला सौरभला विचारते, सौरभ खरं खरं सांग काय झालंय? तेव्हा लगेच सौरभ बोलतो, कला खरं तर नयनानी खूप चुका केल्या, नयनाच्या प्रत्येक चुकीला मी पाठिंबा दिला, पण आता मात्र मला तिच्या कोणत्याच चुकीला पाठिंबा द्यायचा नाही. मला लवकरात लवकर तुम्हाला सर्व सत्य सांगायचं आहे आणि ते सर्व सत्य हेच आहे की आता बस झालं, आता खरंच पाणी डोक्यावरून जायला लागलंय, पण काही झालं तरी मला तुम्हाला सत्य सांगायचं आहे. ते सत्य सांगितल्याशिवाय मी शांत नाही राहू शकत. तेव्हा लगेच नयना बोलते, सौरभ राहू देत ना, अरे मी करते ना सोय काहीतरी, आपण बघू ना. तेव्हा कला बोलते, एक मिनिट नयनाताई, शांत हो तू, तुला मध्ये मध्ये बोलायची काही एक गरज नाही. तो बोलतोय ना, त्याला बोलू दे, नक्की काय सत्य आहे ते मला सुद्धा जाणून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच कला बोलते, बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता मात्र हो, आपण काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं सत्य सर्वांसमोरच आणू. त्यावेळेला लगेच कला मोठ्याने बोलते, बोल सौरभ काय झालंय? तेव्हा सौरभ बोलतो, कला तुझी नयनाताई प्रेग्नेंट नाही, ती नाटक करते. तिला खरं तर राहुलला तिच्या जाळ्यात फसवायचं होतं आणि म्हणूनच तिने हे सर्व केलं. आता मात्र मला तिचं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तिच्या या नाटकांचा पर्दाफाश करायचा आहे. काही झालं तरी मला आजपर्यंत गिल्ट होतं, पण ते गिल्ट मला आता खूपच खायला उठायला लागलेलं, म्हणूनच मी येऊन तुला सांगितलं. तेव्हा मात्र राहुल मोठ्याने ओरडतो, बघितलं ताबा, बघितलं मम्मा, ऐकलंस का? मी सांगत होते ना, मी सांगत होतो नैना आणि माझ्या तसं काहीच झालेलं नाही, त्यामुळे नैना प्रेग्नेंट असूच शकत नाही. तेव्हा मात्र कला नैनाजवळ जाते आणि नैनाच्या पोटाला हात लावून बघते.
तेव्हा मात्र कलाला जाणीव होते की नैनाताई प्रेग्नेंट नाही. त्याच ह्याच्यात कला नैनाच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि नैनाला बोलते, बस झालं नैनाताई, किती नाटकं करणार आहेस? अगं पोटाला उशी बांधून तू सगळ्या घरच्यांना वेडं बनवलंस. अगं लाज कशी वाटत नाही तुला? मला तर तुझ्या या कृत्याची लाज वाटते. का तू अशी वागलीस? असं वागून तुला काय मिळालं? मी तुला कधीच माफ करणार नाही आणि याची शिक्षा तुला भोगावीच लागणार. बोल बोल नैनाताई, तू असं का वागलीस? तेव्हा मात्र नैना बोलते, प्लीज कला, तू तरी माझी साथ सोडू नकोस. तेव्हा संगीता बोलते, पोरी अगं लाजेपेक्षा लाज आणलीस तू. मला तुझी ही लाज आता खूपच एवढी हे झाले ना की स्वतःला मारून टाकावंसं वाटतंय. अगं कसं तोंड दाखवू तुझ्या घरच्यांना? तेव्हा सरोज बोलते, बस झालं, अहो तुमची नाटकच आहे तो सर्व. आणि काय ग कला, हे सर्व तुला माहितीच असणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय. किती काही झालं तरी लवकरात लवकर सत्य सर्वांसमोर आलंच पाहिजे आणि ते सत्य शेवटी समोर आलंच. त्यावेळेला लगेच राहुल बोलतो, नैना इतके दिवस मला फसवलंस, इतके दिवस तू माझ्या भावनांशी खेळलीस, पण आता मात्र नाही, आता मात्र बस झालं. आता मात्र कितीही काही झालं तरी सुद्धा तुला सोडणार नाही मी. तुला मात्र शिक्षाही भोगावीच लागणार आणि त्याचसाठी मी सर्व काही करतोय. एक गोष्ट लक्षात ठेव नैना, तू माझ्या भावनांशी खेळलीस, तुझ्यामुळे माझं होणारं लग्न मोडलं. खरं तर माझं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं आणि मला तुझ्याशी लग्न सुद्धा करायचं नव्हतं, पण तुझ्या या नाटकापायी मला तुझ्या गळ्यात हार घालावा लागला. पण आता मात्र कळतंय ना. तेव्हा मात्र कला खूपच अस्वस्थ असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर चांदेकर फॅमिली नैनाला स्वीकारतील की कायमचं घराबाहेर काढतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.